नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरातील झाडाझुडपांमध्ये एक मृतदेह आढळून आला. दुपारी सुमारे साडेचार वाजण्याच्या सुमारास स्थानिक नागरिकांना कुजलेल्या अवस्थेत मृतदेह दिसून आला. त्यानंतर त्यांनी याची माहिती पोलिसांना आणि आर एस आर एफ टीमला दिली. माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्सने तसेच संजयनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शेतामध्ये झाडेझुडपे असल्याने एस आर एफ टीमने सुरक्षितपणे बाहेर काढण्याची प्रक्रिया पूर्ण केली. पंचनामा आणि तपासादरम्यान स्पेशल रेस्क्यू फोर्स आणि संजयनगर पोलीस ठाण्याने संयुक्तरित्या मयत व्यक्तीची ओळख पटवली असून त्याचे नाव संदीप लक्ष्मण कांबळे, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार मंगलमूर्ती कॉलनी, कुपवाड असे आहे. मयत व्यक्ती घरातून चार दिवस बेपत्ता होता. मृतदेह स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या ॲम्ब्युलन्समधून सांगली शासकीय रुग्णालय येथे पुढील तपासासाठी पाठवण्यात आला. पुढील कायदेशीर कार्यवाही संजयनगर पोलीस ठाण्याकडून सुरू आहे. एस आर एफ टीमने घटनास्थळी आवश्यक ती सर्व मदत प्रदान केली. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, अमीर नदाफ, योगेश घोगरे, इर्शाद कवठेकर, आसिफ मकानदार, आकाश कोलप, सदाशिव पेडकर, अनिल बसरगट्टी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.